पुण्यात एका सव्वीस वर्षीय तरुणीवर बलात्कार झाल्याची मंगळवारी पंचवीस फेब्रुवारी पहाटे खळबळजनक घटना घडली. पुण्यातील स्वारगेट एस टी डेपोमध्ये असलेल्या शिवशाही एस टी बसमध्ये तिच्यावर अतिप्रसंग करण्यात आला. या घटनेनंतर संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी दत्तात्रय गाडे अटक करण्यात आली असून त्याला बावीस दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दत्तात्रय गाडे हा पस्तीस वर्षाचा असून तो शिरूरच्या गुनाट गावात राहतो. याच गावातून पोलिसांनी दत्तात्रय गाडेच्या मुसक्या आवळल्यात. पुण्यातील अत्याचार प्रकरणी नवनवीन खुलासे समोर येत आहेत. त्यातच आता आणखी एक धक्कादायक खुलासा समोर आलाय. Pune बलात्कार प्रकरणातील मुख्य आरोपी असलेल्या दत्तात्रय गाडेच्या परिचयातील एका वकिलाने धक्कादायक दावा केलाय. आरोपी आणि पीडित महिनाभरापासून एकमेकांना ओळखायचे असा दावा ॲडव्होकेट सुमित पोटे यांनी केलाय. घटनेवेळी आरोपी आणि पीडितेमध्ये साडेसात हजारांचा पैशाचा व्यवहार झाला असेही सुमित पोटे यांनी सांगितलंय. मात्र या पैशांच्या व्यवहाराबाबत सुनावणीवेळी कोणताही उल्लेख झालेला नाही अशी माहिती त्यांनी दिली आहे. ते टीव्ही नाईन मराठीशी बोलत होते. आम्ही कोर्टाच्या परवानगीने आरोपीशी चर्चा केली. आरोपीने आम्हाला जी माहिती दिली आहे त्यानुसार आरोपी आणि त्या सदर तरुणीशी एकतीस दिवसांपासून ओळख आहे. जर तुम्ही सीसीटीव्ही फुटेज नीट पाहिले तर ती तरुणी आरोपीच्या मागे मागे जात आहे. तसेच आरोपी तिला घेऊन जाताना कुठेही जबरदस्ती करत नाही. तसेच बसमधून उतरतानाही आधी आरोपी खाली येतो, त्यानंतर ती येते. त्यानंतर अवघ्या पन्नास मीटर अंतरावर स्वारगेट पोलीस स्टेशन असताना ती तिथे तक्रार करण्यासाठी तिथे गेली नाही. त्यानंतर ती स्वतःच्या गावाकडे गेली. त्यानंतर ती हडपसरमध्ये उतरली आणि तिने पुन्हा स्वारगेटमध्ये येत पोलिसात तक्रार दाखल केली असे ॲडव्होकेट सुमित पोटे यांनी सांगितलंय. त्या महिलेला मी साडेसात हजार रुपये रोख स्वरूपात दिले आहेत. त्यावरून त्यांचे वाद झाले. त्यानंतर तो आरोपी निघून गेला आणि कुठेही जबरदस्ती केलेली नाही. त्याने तिला ऑनलाईन पैसे देतो असं सांगितले तर तिने ऑनलाईन नको, रोख हवे असं सांगितलं. त्यामुळे त्याने रोख पैसे दिले. माझं आणि आरोपीचं युक्तिवादानंतर बोलणं झालं. त्यामुळे मी याबद्दल कोर्टाला काहीही सांगितलेलं नाही अशी ही माहिती ॲडव्होकेट सुमित पोटे यांनी दिली आहे.
आणि त्याची ट्रायल ऑलरेडी कंडक्ट आहे, त्याच्यामध्ये कोणत्याही गु-, गुन्ह्यामध्ये त्याला शिक्षा झालेली नाही आहे. आणि त्यानंतरून पोलिसांनी त्या ठिकाणी सराईत असं सांगितलं होतं, तो आरोपी सराईत आहे. आस-, आरोपीला सराईत तेव्हाच म्हणता येईल ज्यावेळेस त्याच्यावरती जो गुन्हा आहे तो सिद्ध झालेला आहे, तर त्यावेळेस त्याला सराईत गुन्हेगार म्हणता येईल. आणि त्यानंतर त्याचे कपडे आणि मोबाईल सीज करायचा आहे म्हणून त्यासाठी पी सी मागितली होती आणि त्याबरोबर वैद्यकीय तपासणी त्यांना करायची होती. तर आमचं आर्ग्युमेंट असं होतं की त्या ठिकाणी दोन दिवसाची पी सी त्यांना, अ, सफिशियंट आहे वैद्यकीय तपासणीसाठी आणि स-, स-, मोबाईल आणि कपडे जप्त करण्यासाठी.
जे म- मगाशी तुम्ही सांगितलं की तो फरार होता, तो फरार नव्हता, अननोन आहे. आज त्याला कोर्टात आणताना बुरखा आणला. बुरखा जेव्हा घालतात जेव्हा एफ आय आरमध्ये नाव नसतं, आम्ही कोर्टाला मेन सांगितलं, कोर्ट म्हणलं की त्या पिरियडसाठी सगळ्यांनी बाहेर जावा, कुणी नसा. मग मी मेवराम कोर्टाला सांगितलं, नोटीस केलं की ज्युडिशियल नोट घेण्यात यावी. ह्याच्यामध्ये ऑलरेडी पेपरला ह्याला त्याचा चेहरा दाखवला व त्याचं नाव घोषित केलं, तर हा टी आय परेडचा प्रश्न नाही राहिलेला. हा अननोन म्हणून नाही, ह्याचं नाव रिलीज झालंय. हे जेव्हा बुरखा करून होता तो अननोन म्हणून असतो.
त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये पण आपल्याला दिसून येतंय की तो कुठेही त्याला हाताला धरून काही ओढत नाही किंवा काही नाही होते. त्यानंतरून तो आधी होतो, त्यानं ती नंतर न येते आणि कुठेही प्रकारे काय येताना तिचा काय आरडाओरडा दिसत नाही त्याच्यामध्ये, ती पण रिलॅक्समध्ये येत आहे. कुठे लागते हेच तिथं माहिती करून घ्यायचं होतं. तर त्या ठिकाणी आगार व्यवस्थापकाने चौकशी कक्ष केले, त्या ठिकाणी ती विचारू शक विचारणा करू शकत होती की बस कुठे लागेल आणि ती जी बस आहे ती बऱ्याच दिवसापासून बंद अवस्थेत आहे असं आम्हाला कळलंय. तर ती बंद अवस्थेत अशी बस आहे की त्या ठिकाणी लगेच कळतंय की ती बंद बस जी आहे ती पूर्णपणे बंद अवस्थेमध्ये आहे. तर त्याच्यामध्ये चढायचं का नाही हेच लगेच कळ कळतं त्याच्यामध्ये.